महादूला नगरपंचायत अंतर्गत वार्ड क्रमांक दोन भालेराव चौक येथे नव्यानं उभारण्यात आलेल्या ई लायब्ररीचं लोकार्पण राज्याचे महसूल मंत्री व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाला महादूला नगरपंचायतचे नगराध्यक्ष राजेश रंगारी, भाजपचे अनेक पदाधिकारी व परिसरातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी पालकमंत्री बावनकुळे यांनी परिसरातील महिलांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्या तक्रारीचं लवकरात लवकर निराकरण करण्याचं आश्वासन दिलं. कार्यक्रमात आणखी एक महत्त्वपूर्ण उपक्रम पार पडला, तो म्हणजे वार्ड क्रमांक दोनच्या स्मिता लेआउटमधील शिवमंदिराच्या सभामंडप बांधकामाचं भूमिपूजन देखील करण्यात आलं. या भूमिपूजनाचा मान पालकमंत्री बावनकुळे यांनी नारी शक्तीला दिला. महिलांच्या हस्ते भूमिपूजन घडवून आणत महिलांचा सन्मान केला. या सभामंडपात बांधकामासाठी अंदाजे अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याचं नगराध्यक्ष राजेश रंगारी यांनी सांगितलं.
यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज एक चांगला सोहळा आपले लोकनेते सन्माननीय बावनकुळे साहेब यांच्या हस्ते महादुला नगरपंचायतने अठ्ठावन्न लक्ष रुपयाचा शिवमंदिर, इथे पुरातन काळाचं शिवमंदिर होतं आणि त्याला डिसमेंटल करून इच्छा कमिटीने बावनकुळे साहेबांना निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाच्या मार्फत आज अठ्ठावन्न लक्ष रुपयाचं भूमिपूजन प्रभू रामचंद्रजी यांच्या जयंतीच्या निमित्ताने, त्यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने इथे मोठा आयोजन आणि मंदिराची स्थापना होणार आहे. तसेच ई लायब्ररीचे सुद्धा उद्घाटन दलित वस्तीच्या मार्फत महादुला नगरपंचायतच्या वतीने सन्माननीय बावनकुळे साहेबाच्या वतीने इथे आज अ, लोकार्पण सोहळासुद्धा अ, पार पडला आहे. इथे आज खेडीमेडीच्या वातावरणात आज चांगल्या दिवशी हा कार्यक्रम अ, बावनकुळे साहेबाच्या वतीने झाला आहे. महादुल्याच्या विकासाच्या गतीला नेहमी त्यांची साथ लागली आहे आणि इथे नगरपंचायत महादुला आणि या शिवपंचायत कमिटीने हा जो पुढाकार घेऊन हा कार्यक्रम घडवून आणला आहे.
सर, अभ्यासाच्या दृष्टिकोनातून किती विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल, काय सांगाल?
जवळपास सत्तर ते ऐंशी विद्यार्थी या ई लायब्ररीमध्ये लाभ घेणार आहे आणि समोरही पन्नास लाख रुपयाचं एस्टिमेट आजच्या दिवशी त्यांनी घोषणा केली आहे की पन्नास लाख रुपयाचं सॉफ्टवेअर करता, कम्प्युटर करता आणि इतर पुस्तकाकरता त्यांनी अ, घोषणा केली आहे आणि निश्चितच त्या घोषणेच्या रूपाने सोमवारपर्यंत त्याचे नियोजन होईल आणि या महिन्यातच त्या अ, आम्हाला पन्नास लाख रुपये त्या ई लायब्ररी.
म्हणजे आमच्या जन्मापासून समजा म्हणता येईल, त्या मंदिराला पुनरुत्थानाकरिता इथे पूर्ण सगळ्यांच्या सहमतीने तोडण्यात आलं आणि त्याच्यानंतर नवीन साहेबांच्या अथक प्रयत्नांनी ते जे मंदिर आहे, नवीन मंदिर बांधण्याकरिता साहेबांनी एक पन्नास लाख रुपयाचा जवळपास निधी दिलेला आहे. त्या निधीच्या मार्फतून इथे एक चांगलं भव्य दिव्य शिवमंदिर निर्माण होत आहे, जेणेकरून या परिसरातले सगळे लोक शिवजींच्या आराधना करतील. तसेच रामजीची आम्ही इथे जे काही आता प्राणप्रतिष्ठा करता येईल, छोटीशी मूर्ती करता येईल, जसं आमच्याकडे हनुमानजीची.
ई लायब्ररी संदर्भात बोलताना पालकमंत्री बावनकुळे म्हणाले की सुमारे ऐंशी विद्यार्थी एका वेळी या लायब्ररीचा लाभ घेऊ शकतात. त्यामुळं आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास साधला जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, Shankhanaad news, Nagpur.